नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ मार्गाद्वारे शास्त्रोक्त पद्धतीनं घटची स्थापना नवरात्रामध्ये कशी करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जे आपण संकल्प करत असतो, कोणत्या मंत्राचा उच्चार करायचा असतो, गणपती अथर्व शिष्य सुरू ते शेवटपर्यंत सगळं काही शास्त्रोक्त पद्धतीनं कशी स्थापना करायची आहे ते आपण बघणार आहे. तर जिथे आपल्याला घट बसवायचं आहे, शक्यतो हे जे घट असतं सर्वात महत्त्वाचा नवरात्रामध्ये जे आहे ते पावित्र्यता निर्माण करायचा असतो, पावित्र्य पाळायचं असतो. पावित्र्यता यामध्ये तुम्हाला जे आहे ते घरची पूर्ण प्रकारे साफसफाई करून घ्यायची आहे आणि मनही निर्मळ असायला पाहिजे, घरही निर्मळ असायला पाहिजे. जिथे आधी सर्वात आधी आपण जिथे मांडणी करणार आहे, शक्यतो ही जी मांडणी आहे अशा प्रकारे करा, तुमच्या घराच्या पूर्व दिशेमध्ये करा. आणि आता जिथे तुम्ही मांडणी करणार आहे तिथे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसं आपल्याला घर पुसूनच आपल्याला हे सर्व कार्य करायचं आहे, कारण घरामध्ये जितकं घाण असणार आहे तितकी अलक्ष्मी असणार आहे. घरात जर अलक्ष्मी असेल तर लक्ष्मी माता कधी येणार नाही, त्यामुळे घरात स्वच्छता हवी. तर जितकी जिथे तुम्ही मांडणार आहे तिथे गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून की शुद्धता होऊन जाणार आहे. मी हे पाट जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, आता अजून एकदा पुसून घेते. आणि त्यानंतर जिथे तुम्हाला बसवायचं आहे घट स्थापना जिथे तुम्ही करत असाल ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता सर्वात आधी आपण मांडणी करण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे की स्वामी स्तवन म्हणत असतो, कारण आपल्या स्वामी मार्गामध्ये जेही सेवा आपण सुरू करत असतो त्यावेळेला सर्वात आधी आपण स्वामी स्तवन घेत असतो, स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेत असतो. आणि त्यानंतर एक स्वामी समर्थ जी माळ आहे त्यांचा एक माळ जप करायचा आहे. श्री स्वामी ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते म्हणून आईचं ध्यान करायचं आहे. आणि स्त्रियांनी जे आहे हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला स्त्रियांनी हळद कुंकू लावायचं असतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते म्हणत म्हणत स्त्रियांनी हळद कुंकू लावायचा आहे आणि पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे. त्याला चार वेळा जे आहे ते तळ हातावरती पाणी घेऊन आपल्याला तो प्यायचा आहे. पहिल्यांदा म्हणायचा आहे ओम ऐं आत्मतत्वं शोधयामी नमः स्वाहा. दुसऱ्यांदा आपल्याला म्हणायचं आहे ओम ह्रीं विद्यातत्वं शोधयामी नमः स्वाहा. तिसऱ्यांदा आपल्याला ओम क्लीं शिवतत्वं शोधयामी नमः स्वाहा. चौथ्यांदा आपल्याला म्हणायचं आहे ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्वं शोधयामी नमः स्वाहा. आणि जेव्हा आपण पूजा करत असतो तर स्त्रियांनी हातामध्ये हिरवे बांगड्या घेऊन बसायच्या घालायचे आहे. व्यवस्थित सुसज्जित सुसंस्कृत स्त्रियाप्रमाणे साडी, तुमचा जे श्रृंगार आहे ते आणि इतर जे सौभाग्याचे जे अलंकार आहे ते सगळं धारण करून आपल्याला पूजा करायची आहे. कारण की आपण कोणत्या पद्धतीनं पूजा करत असतो, कोणत्या रूपामध्ये आपण पूजा करत असतो तोही तितकाच महत्त्वाचा असतो. गायत्री मंत्र म्हणत म्हणत प्राणायाम करायचा आहे. तो प्राणायाम कसं करायचा? ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. म्हणजे एक नाकपुडी बंद करायची, दुसऱ्याने श्वास घ्यायचा, परत दुसरी नाकपुडी बंद करायची, दुसऱ्याने श्वास घ्यायचा. याला असं प्राणायाम म्हणत म्हणत असतो आपण. तर अशा प्रकारे तुम्ही गायत्री मंत्र म्हणत म्हणत असा हा प्राणायाम करायचा. आणि यानंतर आपल्याला जे आहे प्राणायाम केल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प करण्यासाठी जे आहे आपल्या हातामध्ये आधी आपल्याला पाणी घ्यायचं असतं, त्यामध्ये थोडंसं अक्षत, कुंकू, हळद, एखादी फुलाची जर पाकळी असली तर आपल्याला हे सगळं घ्यायचं आहे हातामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे म्हणायचं आहे की आपण ही घटस्थापना कशासाठी करत असे. तर संकल्प करताना आपल्याला म्हणायचं आहे, मी गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे तुम्हाला. मी कश्यप गोत्रात उत्पन्न शारदा मंगेश नल्ले माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, ऐश्वर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदी इत्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचारांच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृत किंवा प्राकृत ग्रंथाचे किती मी पारायण करणार आहे हे पण आपल्याला यामध्ये सांगायचं आहे. संकल्प करतानाच तुम्हाला म्हणायचं आहे की मी या ग्रंथाचे चौदा संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे ते सोडून द्यायचं आहे. आता या संकल्पमध्ये तुम्ही असं म्हणालेला आहे की तुम्ही जे घटस्थापना दरवर्षी करत आहे ते तुम्ही कशासाठी, कुलदेवाचा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहावं, त्यानंतर आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला रा राहावं, आपले जे सर्व काही शापताप आहे ते सगळं निघून जावं, आपल्याला कुटुंबाला आयु आयु आरोग्य, ऐश्वर्य, क्षेम सगळं काही मिळावं. आणि यामध्ये मी अखंड दीप प्रज्वलन करणार आहे आणि घटस्थापना करणार आहे. आणि जे दुर्गा सप्तशतीचे आहे ते मी चौदा पाठ, एकवीस पाठ, शंभर पाठ जितका तुम्हाला हवं आहे तितकं मी संक पाठ करणार आहे. म्हणून आपण संकल्प करतानाच आपल्याला म्हणायचं आहे. तर या प्रकारे आपला हा संकल्प झालेला आहे आणि हा जो पाणी आहे ते आपण तुळशीला अर्पण करून द्यायचं आहे. यानंतर आपल्याला एक वेळा जे आहे ते गणपती अथर्वशीर्ष याचा पठण करायचं आहे. ओम भद्राकर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पक्षं वीर्यमा जत्राः स्तेंगे सुष्टवांश स्नुविवेशेम देवहितमया आपल्याला पूर्ण म्हणायचं आहे.
अथर्वशीर्ष
आणि जोपर्यंत आता आपण गट मांडणार आहे तोपर्यंत आपल्याला जोपर्यंत आपली पूर्ण संपूर्ण पूजा होत नाही तोपर्यंत आपल्याला अखंड ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नव्याण्णव मंत्राचा जप कंटिन्युअसली करत राहायचा आहे. भोवती जे आहे ते आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. लाल वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. यावर आईचा एखादा फोटो आपल्याला त्यामध्ये आपल्याला इकडे मी एक दीप प्रज्वलन करणार आहे. आपल्याला इकडे दिवा लावायचा आहे.
जे आहे ते हळद कुंकू आपल्याला वाहायचं आहे. हळद कुंकू अक्षता जे आहे ते आपल्याला दिवाला वाहायचं आहे. एखादं फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे आपल्याला आणि दिवाला जो आहे ते नमस्कार करून घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्या शेतामध्ये जर माती असेल तर ती घेऊन या, तुमच्या झाड्या कुंड्यामध्ये असेल तर ती माती घ्या आणि त्यामध्ये आपल्याला ही जी माती आहे यामध्ये पाच प्रकारचे धान्य, कोणी फक्त गहू टाकत असतं, कोणी पाच प्रकारचे धान्य टाकत असतात, तर फक्त गहूही तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. घरातल्या गहू, ज्वारी किंवा जे हरभरे आहेत ते अशा प्रकारचे मिळून ना एक चार पाच धान्य तुम्ही यामध्ये टाकू शकता. मार्केटमध्ये तुम्हाला मातीही मिळून जाईल, मार्केट मार्केटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा जो घट आहे तो घटही मिळून जाईल. मार्केटमध्ये तुम्हाला जे बिया आहे पाच प्रकारचे मिक्स करून तो याचा इतका पाऊच मिळत असतो तो सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. काहीच तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. मार्केटमध्ये तुम्ही गेला की आदल्या दिवशी तर तुम्हाला सगळं काही मार्केटमध्ये मिळून जाणार आहे. आता हा जो माती आहे, एखादी वाळूची टोपली असेल, जे आपण भाकरी वगैरे ठेवत असतो आपण, ज्याच्यामध्ये दुरडी ज्याला म्हणलं जातो, तशी टोपली असेल ते तुम्हाला मिळून जाईल. त्या टोपलीमध्ये तुम्ही यामध्ये ठेवू शकता. ते नसेल कोणी ते त्याच्यावर टाकत असतो, कोणी कोणी काय करतो, जे पत्रावळी असतात जेवण करायचं प्लेन असं पत्रावळी, त्या पत्रावळीसुद्धा त्या पत्रावळीवरती आपल्याला माती टाकायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती घट बसू शकता. टोपलीमध्ये सुद्धा घट बसू शकता आणि मोकळं पत्रावळीमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा बसू शकता. किंवा तुमच्याकडे परात वगैरे असेल तर त्या परातीमध्ये, कोणी कोणी ताटामध्ये, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील, जे तुम्हाला झेपत असेल त्यामध्ये, जे तुम्हाला आवडत असेल त्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. आता हे जे आहे ते टोपलीमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. मातीमध्ये गहू वगैरे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपली झाडाची माती तुम्ही घ्या आणि परत पूजा वगैरे झाल्यानंतर परत आपल्याला ते कुंड्यामध्ये ते आहे ते परत वापरून टाकून द्यायचे आहे. त्यामध्ये मी गहू टाकलेला आहे. म्हणजे आता हा जो मातीचा घट आहे, हा घट दरवर्षी हा घट नवीन घ्यावा किंवा याला ऑलरेडी जुनं असेल तुमच्याकडे तर त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि परत त्याला गेरू लावून घ्या तुम्ही. आणि यानंतर हा जो घट आहे तो घट या मातीवरती आपल्याला असं ठेवून द्यायचा आहे. या माती कुंकू, गंध, हळद, कुंकू, गंध, अक्षता, एखादी सुपारी आणि जे दुर्वा मिळत असते ते दुर्वा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि एक रुपयाचं नाणं यामध्ये टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आपण, स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये पाणी, हळद, कुंकू, गंध, अक्षता, एक सुपारी, एक रुपयाचा नाणं आणि दुर्वा हे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता पानं लावायची आहे, तर तुम्ही नऊ पानं यामध्ये लावू शकता. अशा प्रकारे नऊ पानं आपल्याला त्यामध्ये ठेवून द्या, पानं ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे नागवेलीचे पानं असेल तर नागवेलीचे पानच वापरा, जे शुद्धतेचा प्रतीक असतो. म्हणजे नागवेलीचा पाण्याचा पूजा करण्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो रोल, म्हणून आपण प्रत्येक वेळी पूजा करताना नागवेलीचे पानं वापरत असतो. पण तुम्हाला यदा कदाचित जर नागवेलीचे पानं नाही मिळाले तर तुम्ही आंब्याचे पानंसुद्धा यामध्ये ठेवू शकता. नऊ आंब्याचे पानं किंवा नऊ नागवेलीचे पानं. आता आपल्याला या घटावरती जे आहे तो गंध लावून घ्यायचा आहे. या चारही दिशेला जे आहे ते उतरते गंध लावायचा आहे. अशी ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं उतरता गंध आपल्याला लावायचा आहे. त्यामध्ये जे आहे ते अशा प्रकारचं ही ताट असेल किंवा स्टीलची ताट असेल जे तुमच्याकडे असतील त्यामध्ये असं तुम्ही एक जे आहे तो तांदूळ भरून आपल्याला ठेवायचा आहे. वेळा श्रीसुक्ताचा टाका आला आपल्याला श्रीसुक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. हरि ओम हिरण्यवर्णाहणं सुहस्त्रां चंद्राणलक्ष्मीजात वेदोमावह तामाजात लक्ष्मीं भगामिनी यशाणविन्दं काम सपुरुषान् महा अशुपुररत्मध्यासिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवी मुख. सोळा वेळा किंवा एक वेळा जितकं तुम्हाला शक्य झालं तितकं श्रीसुक्त म्हणून आपल्याला देवीचा टाकाला जो आहे सर्वात आधी अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून घ्यायचा आहे देवीच्या टाकाला. विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहे. आता हे पूर्वेकडे देत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला देवीचा टाक जो आहे तो झोपून ठेवायचा आहे, कारण की आई या वेळेला आपले आराम करत असतात. आणि आता या टाकाची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. पूजा आपल्याला करायची आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्य नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी म्हणून चंदन अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर अलंकारार्थे अक्षताम समर्पयामी म्हणून अक्षता समर्पण करायचं आहे. आणि हरिद्राम कुमकुम आणि की हळद आणि कुंकू, हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्य आणि समर्पयामी म्हणून गंध अक्षता फुलं वगैरे जे आहे ते काही आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्य नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी म्हणून पुष्प श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गा देव्य नमः धूपम आग्रपयामी म्हणून धूप अगरबत्ती ओवाळायची आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक देव दुर्गा देव्य नमः दीपम दर्शयामी म्हणून आपल्याला दीप दाखवायचा आहे. आणि श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गा देव्य नमः नैवेद्यम समर्पयामी म्हणून एखादा नैवेद्य आपल्याला आईला द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एखादा काही जे गोड पदार्थ आहे, रोज एक नैवेद्य असतो आईचा, तो नैवेद्य आपल्याला आपल्याला दाखवायचा आहे. तो नैवेद्य काय आहे ते आपण पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. रोज एक जे आहे ते माळ आपल्याला बांधायची असते, ती माळ इकडून इकडे असं बांधायचं असतं. ओम माल जे म्हण जे आपण आरती करायची असते, जे आरती तुमच्याकडे असेल. आता ह्यामध्ये घट पण मी दाखवते तुम्हाला. आरती आपल्याला करायची आहे रोज भगवतीची जे आहे ते दुरूनच आपल्याला पूजा वगैरे करायचं आहे, जास्त जवळ काही जायचं नाही. एखादे शंख असेल तुमच्याकडे तर शंखेची इकडे तुम्हाला ठेवून पूजा करायची आहे. आणि एखादा विड्याचा पान आपल्याला, आता हा दिवा तर आहे इकडे, एखादा विड्याचा पान आपण यामध्ये ठेवू शकतो इकडे.
की काही विड्याचा पान आपल्याला जर ठेवायचं असेल गणपती म्हणून आपण त्यामध्ये विराजमान आपल्याला करायचं आहे, कारण गणपतीची पूजा केल्याशिवाय आपण कोणती पूजा करत नाही. तर आपण हळद कुंकू जे काही आहे, बदाम सुपारी. आता कोणी जण जे दिवा लावत असतो तर त्यांनी काय करत असतात, जे दिवा लावत असतात ते अशा प्रकारे पण इकडे मांडत असतात आणि जे अजून एक तांब्यामध्ये किंवा अजून एक घट वगैरे बसवतात आणि इकडे ठेवून असं यावरती ते अखंड जे दीप असतो तो अखंड दीप असं प्रज्वलित करतात. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही यामध्ये म्हणजे अजून एक घट आणायचा आहे, इकडे दोन घट आणायचे आणि त्या घटावरती अशा प्रकारे जे दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे अशा प्रकारे. म्हणजे हा सुद्धा एक असतो की बाबा इकडे पण असं दोन गट बसवले जातात आणि त्यामध्ये सुद्धा हे करत असतात. तर इतकी साधी सोपी ही पूजा असते. तर तुम्हाला आईची जे फोटो आहे आईची फोटोची पूजा आपल्याला करायची आहे. रोज दूरच्या दुरून जे आहे ते आपल्याला पंचोपचारी पूजा करायची आहे घटाची. हे जे शंखाची पूजा आपण करू शकतो. शंख असेल तुमच्याकडे तर शंख नक्की मांडा, कारण शंख हे काय आहे म्हणजे आईचा तो काय आहे भाऊ आहे, आईचा आई लक्ष्मीचा भाऊ म्हणून म्हणलं जातं शंखाला. म्हणून आई लक्ष्मीची पूजा करताना आपण शंखेची पूजा नक्की करावी. आणि रोज आपल्याला शक्य झालं तर उपका उपवास करा. नऊ दिवस उपवास करत असतात, यामध्ये भरपूर महिला जे आहे ते उपवास करत असतात. ज्यांनी नाही झालं त्यांनी अष्टमी नवमीला तरी कमीत कमी उपवास करावा. अशा प्रकारे जे काही तुमच्या मनोभावे तुमची जे आवड आहे त्याप्रमाणे तुम्ही आईला सजवू शकता. प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीनं आपण जे आहे ते घटाची स्थापना केलेली आहे. यामध्ये आपण पान सुपारी आपल्याला पूर्वेकडे देठ करून इकडे पान सुपारी आपल्याला ठेवायचा आहे, घंटा ठेवायचा आहे, शंख ठेवायचा आहे याचा, आणि इकडे अजून एक माठ ठेवून तुम्ही त्यावरती अखंड दीप इकडे प्रज्वलित करू शकता. लांबूनच आपल्याला आईला झोपलेल्या अवस्थेमध्ये आईचा जो टाक आहे तो झोपेच्या अवस्थेमध्ये ठेवायचा आहे, कारण आई विश्राम करत आहे. रोज माळीप्रमाणे रोज एक नैवेद्याप्रमाणे रोज तुम्ही एक नैवेद्य आईला दाखवू शकता. रोज एक माळी जे आहे तो चढवायचा आहे आपल्याला. अष्टमीला नवमीला जे आहे ते आपल्याला फुलोरा वाहायचा आहे. आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे आणि अशा प्रकारे आपण घटाची स्थापना केलेली आहे. तर व्हिडिओ कसं वाटलं काय नाही मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.